अकोला जिल्ह्यातील बाळापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या लोहारा ग्रामपंचायत सचिव सरपंचाने विकास कामे कागदोपत्री दाखवून लाखोंचे देयक हडपल्याचा आरोप लोहारा येथील माजी उपसरपंच हिम्मतराव तायडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दि-, यांना दिलेल्या तक्रारीतून केला होता. मात्र तीन महिने उलटूनही चौकशी होत नसल्याने तायडे यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली. सदर तक्रारीची दखल घेत मुख्यमंत्री सचिवालय कक्ष व अमरावतीचे विभागीय आयुक्त यांनी अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र पाठवून चौकशी करून अहवाल मागविलाय. परंतु पाच आठवडे उलटूनही चौकशी करण्यास टाळाटाळ होत असल्याने गटविकास अधिकारी हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप तक्रारदार माजी उपसरपंच हिम्मतराव तायडे यांनी केला आहे. पंधराव्या वित्त आयोग निधीमधून काम न करताच लोहारा ग्रामपंचायतचे तत्कालीन सरपंच व सचिव यांनी लाखो रुपये हडपल्याची तक्रार शासनाकडे करण्यात आली आहे. त्यावर आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. तरीही स्थानिक पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चौकशी करण्यास टाळाटाळ करीत असल्याने त्यांच्या कार्यप्रणालीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता बाळापूरवरून प्रतिनिधी काझी मेहंदी हसन.
लोहारा ग्रामपंचायत लोहारा ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगातून निधी प्राप्त झाला, पण निधी प्राप्त मधून सरपंच सचिव यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून कागदोपत्री फक्त पुरावा म्हणून कागदपत्री दाखल केले आहेत, परंतु या निधीचा सरपंच सचिव यांनी गैरवापर करून शासनाची फसवणूक केली. त्या शासनाच्या फसवणुकी संदर्भात जेव्हा माझ्या जागृत नागरिक म्हणून माझ्या लक्षात आले तेव्हा मी तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या तक्रारीचा धसका घेऊन त्यांनी आता दोन तीन दिवसा अगोदर कॅमेरे, काही अंगणवाडी साहित्य हे माझ्या तक्रारीच्या वरूनच त्यांनी आता दाखल जवळ हे केले. परंतु मी या तक्रारीचा मुख्यमंत्री, कलेक्टर, आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे हे तक्रार दिली. या तक्रारीवरून अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही. सदर प्रकरणामध्ये शासनाने, प्रशासनाने या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ सरपंच सचिव यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून नागरिकांना न्याय देण्यात यावा.